घरोघरी लखलखते दिव्यांची रांगोळी, मनामनात पसरते भक्तीची लहरी. साजरे करूया आपुलकीने दीपपूजन. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे तो कालचा आहे, म्हणजे काल आषाढातली अमावस्या होती आणि अमावस्या म्हणजे दीप अमावस्या, त्यातल्या त्यात दीपपूजन. तर आषाढ अमावस्येपासून सुरुवात होते ती महिन्याच्या राजाची, अर्थातच श्रावण महिन्याची, आणि आषाढ अमावस्येला दीपपूजन केले जाते. तर आषाढ महिन्यात अमावस्या आहे, शेवटचा अमावस्या असल्यामुळे अमावस्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे आपल्याला छान लादी पुसणे, घरातील जळमटे काढणे, केर कचरा हे सगळं काही काढून घर स्वच्छ करणं हे महत्त्वाचं असतं. तर तुम्ही बघितलं मी पाण्यामध्ये हळद, मीठ आणि गोमूत्र टाकून छान लादी पुसून घेणार आहे. तर सर्वात आधी ना आपण दरवाजा, घरातील चौकट हे सगळं काही व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. तर दरवाजाचं अशी चौकट वगैरे पुसून घेतली ना तर तर लक्ष्मीचा वास सतत आपल्या घरात टिकून राहील. त्याच्यामुळे घरात लक्ष्मीचा सतत वास राहण्यासाठी स्वच्छता ही केलीच पाहिजे. तर अमावस्या म्हणा, पौर्णिमा म्हणा, ह्या दिवशी तर खूप महत्त्वाचे दिवस असतात, त्यावेळेस आपण सगळं काही स्वच्छ मेन म्हणजे केलंच पाहिजे. तर आता छान मी बालडीमध्ये आपण आहे ना गोमूत्र वगैरे घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये पवित्रता राखली जाते, त्याचबरोबर छान असं आपली स्वच्छतासुद्धा असते आणि मन प्रसन्न होते आणि असं लक्ष्मीचा वास सतत आपल्या घरात राहतो. तर आता मी लादी नेहमीसारखी पुसून घेतली आहे. तर सकाळ सकाळ आपल्याला आता छान घर स्वच्छ करून देवपूजा सगळ्यात आधी करायची आहे. तर मी मोबाईलवर किंवा असं टी व्हीवर बघा, तुम्ही बघू शकता देवाची गाणी लावलीत, त्यामुळे खूप छान प्रसन्न वातावरणसुद्धा होतं आणि आपल्या मनातसुद्धा पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरात तर पॉझिटिव्हिटी येतेच. तर अमावस्या आहे तर आपल्याला मेन महत्त्वाचं म्हणजे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तर तुम्ही बघितलं हळदीचं लेपन करताना गोमूत्र आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडं अष्टगंध टाकलं तरीसुद्धा चालेल. तर असं मिक्स करून मी घेते आणि त्याचंच आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे.
तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचमुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. आणि उंबरठ्याची पूजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे मी हळदीचं लेपन आता उंबरठ्यावर करून घेते. तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून छान घेतलं ना तर उंबरठा पण आपला सुशोभित दिसतो आणि येणाऱ्यांचं लक्ष घरामध्ये उंबरठ्यावर गेलं तर सगळं काही पॉझिटिव्ह विचार येऊन छान अशी त्यांचं मन प्रसन्न होऊन ते घरामध्ये प्रवेश करतात. त्याचमुळे आपल्या घरात उंबरठ्याची पूजा करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर हळदीचं लेपन करून मी उंबरठ्यावर आता लावून ठेवलं आहे, तोपर्यंत मी देवाची पूजा करून घेते. देवपूजा छान करून देव धुवून स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आता दरवाजावर मी बघितलं, मी स्वस्तिक काढलं आहे. तर स्वस्तिक काढून त्याच्यावर आहे ना हळदी कुंकवाची बोटं अशी लावायची आहे. तर ते न हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दरवाजावर हळदी कुंकूची पाच बोटं, उंबरठ्यावर आणि आपल्या चौकटीवर हे हळदी कुंकूची पाच बोटं लावायची आहेत. तर मी नेहमीप्रमाणे आता सगळं हळदी कुंकू वगैरे लावून झाले. आता उंबरठ्यावर सुद्धा हळदी कुंकू वाहून घेते, उंबरठ्याची छान पूजा करून घेते आणि त्या माझी देवपूजासुद्धा झाली. तर आता हे उंबरठ्यावर आपण कापूरसुद्धा जा जाळणार आहोत. आणि त्याच्यात पाऊस इतका येत होता ना, त्याच्यामुळे पावसात मला रांगोळी काढायला जमत नाही मी म्हटलं तसं. तर खूप छान असं हळदीचं लेपन लावून झालं आहे, त्यात हळदी कुंकू उंबरठ्याची पूजा खूप छान वाटतं ते ते बघितल्याबरोबर. तर आता गॅसचीसुद्धा मी पूजा करणार आहे. तर गॅसची पूजा ही शुक्रवारी, अमावस्येला, पौर्णिमेला ह्या गॅसची पूजासुद्धा करायची असते. अन्नपूर्णा मातेचा तिथे वास असतो, त्याच्यामुळे हळदी कुंकू वाहून तिथे फूल वाहून आपण पूजा करायची आहे. आणि गॅसजवळसुद्धा मी एक दिवा ठेवत असते, तर तुम्हीसुद्धा ठेवा. त्याचबरोबर अमावस्येला ही गोष्ट एक महत्त्वाची आहे, ती म्हणजे मला आईने सांगितलेली ही गोष्ट आहे, ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. अमावस्येला ना दही भाताचा नैवेद्य दाखवतात. देवाजवळसुद्धा दही भाताचा नैवेद्य ठेवायचा असतो आणि घरामध्ये चारी बाजूला चौकटीमध्ये दही भाताचं थोडं थोडा घास ठेवायचा. तर हे तुम्ही नक्की करा अमावस्येच्या दिवशी दही भाताचा चारी चौक चारी बाजूला कोणामध्ये ठेवायचा. आता गुरुवार आला आहे, गुरुपुरुषामृतचा योग आला आणि त्यात दीपपूजन हे दोन्ही मिळून आल्यामुळे खूप छान दिवस आहे, शुभ दिवस आहे. त्यामुळे आता मी गुरुवारी तर आपल्या स्वामी पूजा होतच असते, तर आजसुद्धा मी छान आहे ना स्वामींना आंघोळ घातले दूध दही पंचामृतने आणि देवसुद्धा स्वच्छ माझे धुवून झालेत. तर तुम्ही बघू शकता असे लाल कपड्यावर देव स्वच्छ धुवून मी मांडलेत आणि पुसून आता देवपूजा करून घेतली. त्याचबरोबर आता हे कृष्णांची मूर्ती आहे माझ्याकडे, ते नंदी आहे, तर हे सगळं स्वच्छ करून त्यांना हळदी कुंकू वाहून त्यांचीसुद्धा पूजा मी केली आहे. आता माझी देवपूजा छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता काम झाल्याबरोबर आता मी दिव्यांची पूजा करायची आहे. त्यामुळे सकाळी दिव्यांची पूजा केली ना तर खरंच अप्रतिम आहे. त्याच्यामुळे ना सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करू शकतो. तर आता आपण दिव्याची पूजा करायची आहे, त्याचबरोबर गव्हाच्या पिठाची सुद्धा दिवे बनवायचे. पाच किंवा सात दिवे बनवा आणि असे छान गव्हामध्ये गूळ आणि थोडंसं मीठ टाकून छान मी पीठ मळून घेतले आणि त्याचे दिवे करून घेतलेत आणि ते आता आपल्याला वाफवायचे आहेत. दीपपूजन म्हटलं की सगळे दिवे जितके आहेत तितके सगळे दिवे काढायचे असतात. आणि हे बघा खूप सारे दिवे आहेत जे की मी पिशवीत एका व्यवस्थित ठेवून दिलेत. समयापासून बारीक सारीक सगळे दिवे याच्यात ठेवले. दिव्यांची पूजा करताना जितके असेल ना तितके तुम्ही काढा आणि छान अशी पूजा करायची. बघू शकता हे सगळे दिवे मी काढलेत, इतके दिवे आहेत. तर एका बाजूला आपल्या कणकेचे दिवे छान वाफून झालेले आहेत, तयार झालेत. आता इकडे सगळे दिवे मी काढून घेतलेत, आता ते सगळे स्वच्छ करायचे आहेत. तर दिवे खूप दिवसाचे असतात, त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छ करणं खूप कठीण जातं. त्यामुळे ना मी तुम्हाला थोडक्यात एक सांगते की चिंच किंवा लिंबू पाण्यामध्ये टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि थोडंसं गरम पाण्यामध्ये ते गरम झालं ना सगळं की लगेच काढायचं. तर सगळी त्याच्यावरची तेलकटपणा घाण निघून जाते आणि आपल्याला मग स्वच्छ करायला पटकन व्यवस्थित जमतं आणि जास्त त्रास पण होत नाही. तर आता बघा मी याच्यात लिंबू टाकलं आणि तेच लिंबाची साल आहे ना त्याच्यात टाकून घ्यायची. तर आता एका बाजूला आपल्या कणकेचे दिवे रेडी झालेले आहेत, छान वाफून झालेत. थंड करायला ठेवते तोपर्यंत सगळे दिवे स्वच्छ करून घेते.
तर हे ना लिंबू आणि चिंच मीठ टाकले मी. तर हे छान असं पाण्यामध्ये आपण ठेवलं, तुम्ही बघितलं ते इतकं छान आहे ना, अर्ध तर निघ त्या पाण्यातच निघाले आणि लिंबू टाकल्यामुळे पटकन निघतं. तर आता जास्त गरज नाही आपल्याला, व्यवस्थित असं हे निघाले तर थोडंसंच आपल्याला आता हात फिरवावं लागणार आहे.
तर आता इथे आपले गव्हाचे पिठाचे पण तयार झालेले आहेत दिवे आणि इथे छान असे हे दिवे झालेत, स्वच्छ झालेत. आणि इथे सुद्धा आपण एक छान असा हा पितळाचाच आहे, हे पण इथे कमळ आहे त्यामुळे अजून खूप छान वाटतं म्हणून मी हा घेतलाय. आणि इथे आपला अजून एक हा एक दिवा, सगळं रेडी आहे. चला आता पूजा करायला घेऊया.
तर हे बघा किती छान दिसते आणि पूर्ण असे नवीन दिवे दिसतात आहे, इतके छान निघतात आणि आपल्याला घासायला सुद्धा त्रास होत नाही आणि निघतात सुद्धा छान. त्याच्यामुळे हे तुम्ही नक्की करा लिंबूच्या पाण्यामध्ये. असे खूप दिवसाचे असतात त्याच्यामुळे ते लिंबू किंवा चिंच पाण्यात टाकून मीठ टाकून हे दिवे त्याच्यात स्वच्छ करायचे, खूप छान निघतात. तर आता हे आपले दिवे स्वच्छ झालेले आहेत, छान पुसून घेतलेत, बाकीचे सगळे रेडी झाले, सगळं सामान तयार करून ठेवलंय. सगळं साहित्य काय काय लागेल ते मी आता हाताशी घेऊन ठेवलंय, म्हणजे सतत उठावं लागणार नाही. आणि आता चला पूजा करायला घेऊया.
तर आता मी सगळं जवळ सामान घेऊन बसले आणि दिव्यांमध्ये दोन वातीची एक वात करायची आहे, तसे आपण दिवे लावायचे आहेत. आता सगळ्यात तेल घालून दिवे सगळे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. तर आपण पूजा करून घ्यायची आहे, पण त्याआधी आपल्याला रांगोळी सर्वात आधी काढायची आहे. मी रांगोळी काढून घेतली आणि त्याच्यानंतर सगळ्यात आपल्याला पूजेच्या वेळेस दिवा एक प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नाही ठेवली तरीसुद्धा तुम्ही पानावर एक सुपारी गणपती बाप्पाच्या नावाने सुद्धा ठेवू शकता आणि त्याची पूजा करू शकता. तर आता मी छान दिवा लावून घेते आणि धूप दीप दाखवून आपण सगळी दीपपूजा करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आता छान अशी छोटीशी आपली रांगोळी काढली आणि तर दिवे आपण आहे ना पहिला हळदी कुंकू वाहून त्याच्यावर अक्षता ठेवायच्या आहेत आणि अक्षता सर्वीकडे ठेवून त्यात अक्षतावरच आपण दिवे ठेवायचे आहे. तर तुम्ही पानसुद्धा ठेवू शकता, नाही ठेवलं तर पानांवर दिवे तरीसुद्धा चालेल, तुम्ही तांदळावर दिवे असे ठेवू शकता. घराघरात दिव्यांचं पूजन आणि सकारात्मकतेची उत्सव आणि मनामनात उजेड पसरवणारा हा दिवस. दीप अमावस्येचा अर्थ काय आणि त्या का साजरी करतात तर मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते. शेतकरी आणि गृहिणी या दोघांसाठी महत्त्व वेगवेगळं असतं. शेतकरी दिव्यांची पूजा करत असतो कारण पावसाळ्याच्या काळात दिवा विझतो आणि दिवा त्याला आधार देतो. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील दिवे लावणे हे शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्ध सकारात्मक ऊर्जा घरात येते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून लावून त्यांची पूजा केल्याने घरातील निगेटिव्हिटी जाते, घरात सुख शांती
त्याचबरोबर प्रगती होते, समृद्धी नांदते आणि भरभराटसुद्धा होते. त्यामुळे दीपपूजन केले जाते. त्यामुळे संध्याकाळी किंवा सकाळी केले तर खूपच छान आहे. सकाळ पूर्ण दिवसभर आपल्या घरामध्ये दिव्यांचा उजेड आणि त्याचबरोबर रोषणाई आणि घरात मन प्रसन्न राहतं. त्यामुळे सकाळीसुद्धा हे दिवेची पूजा केली ना तर खरंच अतिउत्तम आहे. तर नाही जमलं तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही नक्की करू शकता. तर असं दीपपूजन छान मी दिव्यांनी आपलं घरसुद्धा आज छान उजळलं आहे आणि त्याचबरोबर कणकेचे दिवेसुद्धा झालेले आहेत, ते आता मी लावून घेते आणि त्या आपल्याबरोबर लहान मुलांनासुद्धा बसवायचं आणि शुभं करोती कल्याणम श्लोक म्हणायचे, हे म्हणायला लावायचं. एक दिव्यांचं मंत्र आहे ते सुद्धा म्हणायचं, आरती करायची आणि छान अशी आपली पूजा करून झाल्यानंतर ह्याच कणकेच्या दिव्याने आपल्या घरातील लहान मुलांना, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना ओवाळायचं आहे. अमावस्येच्या दिवशी नजरसुद्धा लहान मुलांची काढायची असते, खूप चांगली असते. तर घरामध्ये कापूर जाळा, उंबरठ्यावर कापूर जाळा, त्याचबरोबर कापुरामध्ये लवंगा पाच किंवा सात लवंगा घालून छान कापूर आपल्या घरामध्ये लावल्याने घरातली निगेटिव्हिटी जाते. त्याच्यामुळे ही सगळी काही पूजा आपण करायची आहे आणि अमावस्येच्या दिवशी हे सगळे उपाय करणं खरंच फायदेशीर असतात. त्याच्यामुळे मी ज्या ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्या नेहमीच शेअर करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचबरोबर आपली पूजासुद्धा छान झाली आहे, तुम्ही बघू शकता.
तर छान अशी आपली दीपपूजा झालेली आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही दाखवलं होतं, तरीसुद्धा थोडक्यात मी माहिती तुम्हाला पूजा करता पूजा करता करता दिली आणि आज दीपपूजन छान असं झालेलं आहे. तर आता त्याचबरोबर ह्या आपल्या कणकेच्या दिव्यानी लहान मुलांना सुद्धा ओवाळायचं आहे एका दिव्याने. उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय आणि लागोपाठ आता आता सगळे सण पाठोपाठ येत आहेत, तर खूप छान वाटतंय. आणि ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना खूप खूप श्रावण महिन्याच्या शुभेच्छा. आणि ही छान अशी आपली दीपपूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.